नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण अ, एक बिटाच्या प्लॉटवरती आलो आहे. तर या ठिकाणी अ, साहेबांनी नक्की या बिटाला या अति पा पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा नक्की काय केलं ते समजून घेऊ. साहेब, तुमचा परिचय सांगा बरं.
उमेश शंकर चव्हाण, निमगाव म्हाळुंगे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां. अ, बरं साहेब, आता तुम्ही हा बिटाचा प्लॉट काढताय बरोबर ना?
हां हां हो.
हार्वेस्टिंग चालू आहे. आता हे बीट कधी केलं होतं तुम्ही?
बीट केलेलं झालं आहे पावणे दोन महिने.
पावणे दोन महिने. म्हणजे म्हणजे आज तारीख आहे अ, दहा ऑक्टोबर.
हां, दोन पावणे दोन महिने. हम्म.
म्हणजे याच्या अगोदर सगळा पाऊसच होता.
पावसातही त्याला एकच पाणी दिले फक्त उगवायला.
हा, मग एवढं पाऊस असताना सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आज आपण पाहतोय याची साईज कशी झाली बरं?
हां, साईज खूपच झाली, पावसाळ्याचं झाले काही काही,
साईज एक नंबर झाली.
हा हा
पण त्याला याला थोडंसं हे कमी असतं ती साईज.
हा
हा, काय आलं पावसामुळं न काढता आल्यामुळं ती साईजच झाली,
सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच ठिकाणी पाहतोय आपण अति पावसामुळे हे सडून गेलंय, बुरशीनी अं, सगळी डॅमेज झालंय.
सोडून गेली.
परंतु हा एवढं प- पाहतोय आपण, हे गोण्या जे पाहतोय आपण, एवढा सगळा माल आपला दिसतोय, म्हणजे गोण्या सगळ्या भरल्यात, म्हणजे माल चांगला निघतोय खराब वातावरण असताना सुद्धा, आहे का ना?
पाऊस उपाळल्यामुळं राव. हो,
तुम्ही समा आता काय रेट चालू आहे याला?
आत्ता रेट चालू आहे या मोठ्या मालाला हा बदला म्हणून जातो, पण तरी वीस रुपये जातोय आणि हा जातोय पंचवीस रुपये.
म्हणजे मार्केटमधले हे माल सगळा खराब झाल्यामुळं याला रेट चांगले आहेत आणि या अति परिस्थितीमध्ये खराब वातावरणामध्ये तुम्ही केरन टेक्नॉलॉजीचं ओनिटोन वापरलं बरोबर ना?
ओनिटोन आणि रॅपिडॉन
रे रॅपिडॉन पावडर
डाळिंबामध्ये आंतरपीक आहे ना.
रॅपिडॉन पावडर
ती वापरल्यामुळं तुम्ही अं, उत्पादन चांगलं काढू शकला.
शिवाय शिवाय हे डाळिंबामध्ये घेतलंय,
डाळिंबामध्ये आंतरपीक आहे.
हा, आंतरपीक आहे, येस.
डाळिंबामध्ये अंतर.
शिवाय आपण पाहतोय डाळिंबाचा प्लॉट सुद्धा एक सुंदर असा प्लॉट पण तयार झाला आहे बरोबर? Okay okay.